सेव्हन सी प्रकरण राजकीय भोवऱ्यात गुरफटलं. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. मुंबईच्या वेशीवर वसलेल्या vasai virar उपप्रदेशाकडे शुद्ध हवा पुरवणारा हरित पट्टा म्हणून पाहिलं जातं. याच हरित पट्ट्यात माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारा रिसॉर्ट नावाचा व्यवसाय नाव बदलून विस्तारत आहे. तो विस्तारत असताना जागरूक नागरिकांना पुन्हा पुन्हा सावध होण्याच्या सूचना देणाऱ्या घटना घडत आहेत. कॅन्सर पसरल्यानंतर नियंत्रणात येत नाही, तशी परिस्थिती अर्नाळा, कळंब, राजोडी या किनारपट्टीवरील रिसॉर्ट व्यवसायातील विकृत संस्कृतीची बनली आहे आणि त्याला राजकीय आणि बालबुद्धीचे सामाजिक कार्यकर्ते पोषक वातावरण तयार करून भूमिपुत्रांचं जगणं कठीण करणाऱ्या विकृत संस्कृतीला राजकीय लाभासाठी स्वतःच्या चमकेगिरीसाठी संरक्षण देत आहेत. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. अर्नाळा, नवापूर, कळंब, राजोडी, भुईगाव ते रानगावपर्यंत बेकायदेशीर नियमबाह्य रिसॉर्ट उभे आहेत. बहुतांश रिसॉर्ट शासकीय गुरचरण जमिनीवर आहेत. काही रिसॉर्ट मालकांनी खोटी कागदपत्र तयार करून ती मालकी जमिनीत आहेत असं चित्र उभं केलं आहे. या रिसॉर्टमध्ये मारामाऱ्या होणे ही नित्याची बनलेली गोष्ट आहे. आतापर्यंत मोठ्या राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांचा अशा भांडणात कधी बळी गेला नव्हता, परंतु 28 जुलैच्या भांडणामध्ये ठाण्यातील शिवसेनेच्या मोठ्या नेत्याच्या मुलाचा मृत्यू झाला आणि मुख्यमंत्री कार्यालय कार्यरत झालं. थेट रिसॉर्ट पूर्णपणे तोडून टाकण्याचे आदेश निघाले. मुख्यमंत्री कार्यालयाकडून या दुर्घटनेचा अभ्यास करून समाजाच्या हिताची भूमिका घेतली गेली असती तर मयत झालेल्या व्यक्तीला न्याय मिळाला असता. शिवाय उद्या अनेक जे बळी जाणार आहेत ते जीव वाचले असते. परंतु घटनेच्या मुळाशी जाऊन त्या घटनेमागील मानसिकतेचा अभ्यास करून प्रदीर्घ काळ परिणामकारक ठरणारी भूमिका मुख्यमंत्री कार्यालय घेऊ शकलेलं नाही. अर्नाळापासून रानगावपर्यंतच्या रिसॉर्टमध्ये कुटुंबासह येणाऱ्या पर्यटकांची संख्या नगण्य आहे. या रिसॉर्टमध्ये ड्रग्ज, दारू, वेश्या व्यवसाय याचाच बाजार चालतो. त्यामुळे नशेबाज पर्यटकांची हुल्लडबाजी, मारामारी या गोष्टी सतत घडत आहेत. किनाऱ्यावरच्या या रिसॉर्टच्या नावाखाली चालणाऱ्या काळ्या धंद्यामुळे virar, नालासोपारा आणि vasai या रेल्वे स्थानकाकडून जे रस्ते किनाऱ्यापर्यंत जातात त्या रस्त्यावर असलेल्या गावांमध्ये असलेली कुटुंब या रिसॉर्ट संस्कृतीमुळे असुरक्षित बनलेली आहेत. रिसॉर्ट व्यवसायातील वेश्या व्यवसायाने इतकी टोकाची पातळी गाठली आहे की गावातील मुलींना रिसॉर्टमध्ये येणारे पर्यटक दर विचारतात. या विकृत रिसॉर्ट संस्कृतीमुळे अर्नाळापासून रानगावपर्यंतच्या गावांमध्ये ज्या मुली असुरक्षित वातावरणात जगत आहेत त्यांच्यासाठी भविष्यात सामाजिक सुरक्षिततेचं वातावरण मुख्यमंत्री कार्यालय उभं करू शकलं असतं आणि याच मुद्द्यावर राजकीय नेते भूमिका घ्यायला अद्यापही तयार नाहीत. सेव्हन सी रिसॉर्टवर झालेल्या निष्कासनाच्या कारवाईचं समर्थन करता येत नाही. vasai virar महापालिकेच्या प्रभाग समिती ए बोळिंज या विभागाच्या सहाय्यक आयुक्तांनी या रिसॉर्टला यापूर्वीही बेकायदा बांधकामांसंदर्भात नोटिसा बजावल्या होत्या. हिंदू स्मशानभूमीच्या जमिनीवर कब्जा करून बांधकाम केलं अशी तक्रार स्थानिक लोकांनी पालिकेकडे केलेली होती, परंतु पालिकेने बांधकाम उभं राहू दिलं, कारण पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यासाठी लाच घेतली.
त्यानंतरही ते बांधकाम उभं राहिल्यामुळे त्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी ते रोजगाराचं साधन ठरलं होतं. त्यामुळे त्याच्यावर ज्या पद्धतीने निष्कासनाची कारवाई झाली त्या कारवाईचं आता समर्थन करता येत नाही. रिसॉर्टवर झालेली निष्कासनाची कारवाई आणि पर्यटकाचा झालेला मृत्यू या दुर्घटनेनंतर वसईतील राजकीय नेत्यांनी, पोलिसांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाने भविष्यात अशाच प्रकारच्या दुर्घटना पर्यटकांसोबत घडू नयेत याकरता या रिसॉर्ट संस्कृतीच्या बुरख्याखाली जो वेश्या व्यवसाय चालतो, जी ड्रग्जची विक्री होते, जी चोरटी दारू विकली जाते आणि गैरधंद्यातून हाणामारी करण्याची माणसाची विकृत मानसिकता विस्तारते, यावर वसईच्या सामाजिक आणि राजकीय हिताचं चिलखत पांघरलेल्या स्वयंघोषित राजकीय नेत्यांकडून कधीच चिंतन झालं नाही. नाना तऱ्हेच्या भूमिका घेऊन मात्र स्वतःचं राजकीय नेतृत्व चर्चेत आणण्याचा कार्यक्रम झाला. सेव्हन सी रिसॉर्टवर झालेली कारवाई आणि पर्यटकाचा झालेला मृत्यू या दुर्घटनेनंतर vasai virar च्या किनाऱ्यावरील रिसॉर्टमुळे लगतच्या गावात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण होणार नाही यासाठी वसईतील राजकीय नेत्यांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाने उपाययोजना करणे अपेक्षित होते. अर्नाळा ते रानगाव दरम्यान रिसॉर्ट व्यवसायाला प्रतिष्ठा प्राप्त व्हावी यासाठी उत्तम दर्जाचे रस्ते आणि इतर नागरी सोयी सुविधा पर्यटन विकसित होण्याच्या दृष्टीने देता येईल का अशी उपाययोजना होणे अपेक्षित होते. या दुर्घटनेनंतर थेट हाणामारी करण्याची जी मानसिकता निर्माण झाली आहे त्याच्यात बदल घडवण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाने भूमिका घेणे अपेक्षित होते. भविष्यात अशा दुर्घटना घडून कुणाचं नुकसान होणार नाही अशी भूमिका घेणंही अपेक्षित होतं. परंतु भूमिपुत्रांच्या पदरात राजकीय नेत्यांच्या भूलथापांच्या पलीकडे काहीही पडले नाही. या विकृत रिसॉर्ट संस्कृतीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.